हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. माझा आवरलं नाही काय भावा बहिणींना? हो का कोथमीर निवडायची मला, कोथमीर निवडायची. हो का कोथमीर आणलेली दाजींनी, कोथमीरच नाही निवडल्यावर कोथमीर निवडून नीट ठेवते ना नीट नाटकी. आणि दाजी गेल्यात आता, तुमचं दाजी गेल्यात महाळ जेवण करायला. इथं टाकलंय म्या मस्तपैकी पावटा, टमाटा आणि वांग मिक्स कालवण, एकच नंबर. तुमच्या दाजीला कामावर जायचं भाऊ बहिणीनो, डब्याला द्यायसाठी. पुरीला सकाळी केलता बटाटा. हो का ह्याच्यात दिसतंय का ही काळी झार कडे कडाईच निघत नाही ती. असं कालवण केलंय की नादबाई खोळा. तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्याने कस काय पावटा बनवलेला आहे ते. म्हणजे पावटा थोडाच होता, मस्त तुमच्या दाजीला लय आवडतो भाऊ बहिणीनं पावटा. पण काय होतं तुम्हाला दाखवते मी, थांबा. अं, काय होतं माहितीये का, तुमचं दाजी हौसन आणाय जाते तर पावटा. आणि विषय काय होतो, <laughs> दाजी आणतात पावटा आणि ते इथल्या लोकांना पावटा म्हणजे जास्त ही नाही ना हो. म्हणजे इथले जी लोक आहेत ना, जी पावट्याचं पीक पीक काढतात ना, त्यांना पावटा म्हणजे कसा तोडायचा ही काय ह्यातली माहिती नाही काय नु कच म्हणजे बिगर बियाच तोडून आणते ती. मग त्याच्यामुळे दाजीला तर लय आवडतं पावट्याचं कालवण. तरी बाजरीची भाकर नाही, नाही तर हो का आज चांगलं ऊन पडलंय भाऊ बहिणीनं. आज घाटाचं धुणं धाणं काढायसारखं आहे, पण आता सगळी जिकडचे तिकडं, मी एकटी नाही बाया काढणार, दुखणं यायची बारी होईल मला. तर बघू जमलं तर काढीन, नाही तर नाही काढायची. एकटीला म्हणल्यावर लय त्रास होईल. जरा हाताखाली पुरी असल्या ना द्यायला घ्यायला तर जरा बरं वाटतं. मग आता जाऊ द्या, ती राहू द्या. तर दाजीला पावटा आवडतो, दाजी घेऊन येतात, अर्धा अर्धा किलो घेऊन येतात पावट. आणि पावटा आणलं की ती फुसकच निघतात आतून. मग एवढं एवढंच बी निघालं होतं. मग आता तेवढ्या बियाचं कालवण किती करायचं सांगा बरं तुम्ही. हा मग मी काय केलं, दोन चार <laughs> दोन तीन वांगी, दोन तीन टमाटी आणि एवढं एवढं ती बी होतं मिक्स करून कालवण केलं या पावट्याचं. टाकलंय आता शिजाय. तुमचं दाजी जात्याल कामावर घेऊन, त्यांना लय आवडतं दाजीला बाय तुमच्या पावट्याचं कालवण. हम्म.
मला निवडायची आता कोथमीर. चांगलं बरंच लय पसारा भाऊ बहिणीनो, बराच लय राडा काढावा लागल, घाटाचा राडा धुणं दाणं बघू आता मला जेवढं जमल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करीन. बाकीचं आता दाजी काय आज घरी नाही तर तुमचं गोदाड्या गादाड्याचं काय होणार नाही बरं का. पण आता ऊन असल्यावर चांगल्या गोदाड्या गादाड्या बघू, जसं जमल तसं करायचं. मी तर नाही लोड घेत भाऊ बहिणीनं, मरू दे तिकडे, जमल असं करायचं. आणि दसरा तर काढल्याशिवाय मार्ग नाही, दसरा तर काढावाच लागणार आहे. आ कालवण दाखवायचं राहिलं नाही का तुम्हाला? थांबा, कालवण दाखवायचं राहिलं. मागच्या कॅमेऱ्याने दाखवते की म्हणजे तुम्हाला कळेल कस कसं केलंय तुमच्या पूनमताईने. पावटा वांगण टमाटर मिक्स कालवण कसं काय केलंय ते तुम्हाला समजल. आणि कसं झालंय सांगा मला कमेंट मध्ये. म्हणजे आता टेस्ट काय घेऊन तुम्ही नाही बघू शकत, पण बघण्यावरूनच आपलं काय म्हणतात बायची जात बघूनच सांगणार की कालवण कसं आहे ती, बरोबर का नाही? हो का? टमाटर वांग आणि पावटा तो काळा असं केलंय कालवण. शिजतंय अजून. हे असला काळा पावटा आणला होता तुमच्या दाजीने, लय भारी लागतो भाऊ बहिणीनो खायला त्याचं कालवण, एकच नंबर. तर अशा पद्धतीने मी केलंय कालवण. आणि आता कोथिंबीर निवाडती. दाजीला जायचं तुमच्या कामावर, पोरी गेल्या शाळेत, काल होत्या घरीच. काल ती तसा प्रॉब्लेम झालता पाण्याचा. आता काल एका ताईची कमेंट होती मला की पूनम ताई बरं झालं दा पाचशे रुपये घेतात फिटर लोक, मोटर टाकायला दाजींनी घरी टाकली. तर त्या ताईंना मला सांगायचंय की दाजींनी घरी नाही मोटर टाकली, फिटरच बोलावला होता. पण फिटर लोक एवढी चॅप्टर असते ती की पैसे घेऊन जाते ती, पाचशे रुपये घेऊन गेली काम आपल्या कुंड करून घेते ती, असली फिटर लोक असते ती. आता तुम्हाला कालचीच गोष्ट सांगते, फिटर आला त्याला पैसे देऊन पाचशे रुपये देऊन आणलेला त्या फिटरला, आणि फिटर आमच्याकडूनच काम करून घेतोया. माझा नवरा बी कामाला, म्हणजे तुमचा दाजी बी काम करायला तिथं, आणि परत मला बोलवत होता, मी गेलीच नाही. आणि मला म्हणतोय तुम्ही कामच करत नाही, ते फिटर म्हणतोय. अरे म्हणलं काय तुला पैसे देऊन फुकट बोलावं लागले, मग आम्हाला नव्हतं वय घरी करायला येत. <laughs> ही फिटर लोक ही कशी आहे, जिकडून निघाल तितकं काढायचं बघते ती. लय अवघड आहे या फिटर लोकांचं. म्हणजे असं कष्टाचं घ्यावं माणसाने, मला एवढं कळतं या. आता पैसे जर आपण घेऊन एखाद्याचं काम करायला आलोय म्हणल्यावर आपणच करावं ना काम. हा मग आम्हाला जर घरी करायचं होतं तर आम्ही कशाला पैसे घालवून बोलावलाय फिटर. लय राग आलता मला काल. तरी तुमचं दाजी काय, तुमचं दाजी नाही तर काय बोलत, ती करते तर काम. माझ्यामुळं टाराकत्या जरा ती पुढची माणसं, नाही तर असं म्हणल्यावर माझ्या नवऱ्याला इकून पैसा केला असतं लोकांनी. हा ते माझ्यामुळं तरी जरा त्यांचा चान्स होत नाही सरकायला. आता त्या दिवशी एक टाटर नीट करायला फिटर आला बर का, टाटर नीट करायला, ती पाण्याच्या मोटरीचं टाटर असतं का, ती त्याचा काहीतरी प्रॉब्लेम झालता, ती नीट करायला आला. आणि एक हजार रुपये नुसतं टाटर वायरी आहेत ना, गरम झालेल्या वायरी कुठं शॉर्ट झालेली जोडायची वायर एक हजार रुपये घेऊन गेला. आणि नवीन टाटरची किंमत आहे दोन हजार दीड हजार रुपये असा घेला असा आपल्याला. मग आता भावा बहिणींनो तुम्ही सांगा, जर दीड हजार आपला हजार रुपये जर टा फिटर घेऊन जात असल तर त्या फिटरला बोलायचं काय? हा शॉक झालो राव आम्ही. म्हणलं लोक खरंच बाई जेवढं काय म्हणतात एखाद्याला. आणि तुमचा दाजी जरा कसं आहे ही आहे ना असं म्हणजे ही नाही कुणी किती कष्टाचा पैसा आपल्या कुणी मागितलं तरी ती फुकट्यांना देणारच, त्याचा काय विषय नाही, वाद नाही. ती माझ्यामुळं तरी जरा ही आहे दप्त, नाही तर ती कष्टाचा पैसा कवा तुमच्या दाजीच्या हातात सुद्धा पडू दिलं नसतं लोकांनी. एखाद्याच्या कष्टाचा पैसा खाणं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही. पुढचा माणूस कष्ट करून जर त्याचे पैसे जर एखादा व्यक्ती म्हणजे अशी घ्या पैसे, कसं असतं ज्याची त्याची काम असतात, पण जेवढं पचल काय म्हणतात असंच माणसाने खावं अशी म्हण आहे. आता काल भाऊ बहिणीनं तुम्हाला सांगते बरंच लय पैसे घालून आलोय नवीन मोटार ही. आता पहिल्या मोटरीला आहे ना काय नाही ती काय पहिला टाटर आणि ती मोटर आहे ना आता आठ नऊ वर्षाची झाली, काहीतरी त्याचा टाटरचा प्रॉब्लेम झाला की मोटर इकडे चालू होत नाही. ही फिटर लोक आहेत ना, आता आपल्याला काय एवढं त्यातलं समजत नाही, काही बी सांगते ती, थोडं असलं एवढं असलं की एवढं करून सांगते ती. म्हणलं नवीच आणू मरू दे तिकडं म्हणलं अजून, आणि ती बी गॅरंटी वॉरंटी. आता काल आहे ना नुसतं मोटर ती फिटर म्हणला मोटार जळाली म्हणला बरं का, मोटर जळाली आणि मोटरने ही करायला पाच हजार रुपये लागतील म्हणला भरून आणायला.
आणि बरं पाच हजार लागतील, ठीक आहे, पाच हजार लागतील. आणि मोटराची जर मी म्हणलं नीट करून, जर समजा हा नीट करून आणली तर किती दिवस चालणार मोटर, तर म्हणला ती नाही गॅरंटी आम्ही देणार. मग ती तुमची उद्या जरी घोटाळा झाला तरी आम्ही गॅरंटी देणार नाही. मग म्हणलं असला कसला नीट करणार आहे फिटर, पाच हजार द्यायचं, चार हजार द्यायचं आणि नीट करून जर गॅरंटी नाही, दुकानातनं दोनशे रुपयाची वस्तू आणलं तरी गॅरंटी आहे म्हणलं. हा वॉरंटी आहे, वॉरंटी देतय, गॅरंटी देतय त्याची. हा आणि म्हणलं ही दुनियाच्या आखरीतच असलं कसलं. म्हणलं नाही आमची नीटच नाही करायची, दे ठेवून म्हणलं. आणि मग काल नवीन जाऊन आणली मोटार. होऊन द्या म्हणलं, झाला तर झाला त्रास म्हणलं, जातील पैसे जातील, एवढं काय काय होईल ह्याच. हा एक महिना तुमच्या दाजीने कामच नाही केलं असं समजा येईल. अशी लोक आहेत भाऊ बहिणींनो, जेवढं लुबडून खाता येईल एवढं खायला बघत्यात. खऱ्याची दुनिया नाही. आपण जर इमानदारीनं राहत असलो ना तर आपल्याला तर शंभर टक्के, इमानदारीच्या माणसाला तर शंभर टक्के धुवून खाणार. चॅप्टर लोकांपासून तरी सावध राहते ती, पण इमानदारीच्या लोकांना लय धुवून खाते ती लोक. त्याच्यामुळे इमानदारी किती कुठं आणि किती करायची ही आपण ठरवायचं. त्या पुढचा माणूस पण इमानदारी करायच्या लायकीचा राय असला पाहिजे. कारण की ही जग आहे ना भुंदडून, मी पोरींना त्यासाठीच ते आता आमची मोठी पोरगी बी जरा बापावानीच आहे, हुशार करत असते. अगं ह्या जगात आहे ना भुंदडून खाणारे लोक आहेत, सत्याला इथं वाली नाही. ही कलयुग आहे, कलयुग. इथं राहायचं म्हणल्यावर कसं राहायचं ही विचार करायचा की ह्या जगात वागायचं वावरायचं म्हणल्यावर कसं वागायचं वावरायचं. हिथं आपण इमानदारी जर करत राहिलो तर आपल्याला जिंदगीत वर येऊ देणार नाही तर माणसं. त्याच्यामुळे आहे ना जी पुढचा माणूस जर आपल्याला इमानदारीचा सापडला एखादा गरीब तर त्याच्यासारखं त्याच्यासाठी त्याच्यासारखंच राहायचं. म्हणजे आता एखादा चांगला माणूस असला इमानदारीचा तर त्याच्या संग बेईमानगिरी करायची नाही. तो इमानदारीनं आपल्या बरोबर वागतोय ना तर आपण बी त्याच्या बरोबर इमानदारीनंच वागायचं. आणि जर पुढचा माणूस जर आपल्याला धुवून खायला बघत असेल तर त्याला त्याच्यासारखंच वागायचं. कारण की ह्या जगात लोक दिलं घेतलं तर गोड, नाही तर सहा महिने दोड. अशी आहे तर भावा बहिणींनो, सख्यापासून सख्खी आता सख्यापासून ती पार पारख्यापर्यंत हीच घटना चालू आहे. ते म्हणजे ह्याच गोष्टी की दिलं तरच माणूस गोड बोलतोय, किती बी जीवातला असू द्या. नाही तर आता मी तर सगळ्यांवर डबा वाचलाय खरं सांगायची परिस्थिती म्हणजे. कुणाला देणं नको आणि घेणं नको, कोणचाच नातलग नको. गोड बोलते ती आणि आपल्याला तर कोणी देत नाही आपल्या टायमाला. आपल्याकडून कसं निघल ही बघते ती लोक गोड बोलून इवळून केळं खाणारी ना. आपल्या कुंड काम झालं का नाही त्यांचं की लगेच हुलाम.
अशी गत आहे. आता त्या दिवशीच तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनो, तो आवे आता माझाच माझाच भाव आहे सका, कोण दुश्मन नाही. त्याने मला पैसे मागितलं, त्याच्या माग गाडीच्या हप्त्याचं चाललं होतं का आता ह्यो गेलेला हप्ता, तर पैसे मागत होता मला. गाडीच्या हप्त्याला नाही मागितलं, पण घरात खर्चायला पैसे मागत होता. मला म्हणला पैसे दे मला घरात बाजार ही आणायला, माझी पगार झाल्यावर तुला देतो. तर मी दिलं नाही तर पैसे, माझं का चोरू? मी सत्य बोलते भाऊ बहिणींनो. मला काय, मला पुढच्या माणसाला सुधारवायसाठी मला थोडंसं कठोर वागावं लागतं. माझ्यापाशी पैसे होतं पण मी दिलं नाहीत. मी म्हणलं मी देणार नाही, कारण की दिलेलं सुद्धा तुम्ही कधी महागारी देत नाही. आणि विषय म्हणजे दी तू ह्यो शब्द तुम्ही पहिल्यापासून पाळलेला आहे, पण देणं काही महागारी नसतं तुमचं. तर मी आहे ना तुम्हाला सांगते, त्याला पैसे दिलं नाही तर त्या पोराला आमच्या म्हणजे माझ्या भावाला त्याला पैसे दिलं नाही तर तर त्याने माझा नंबर ब्लॉक लिस्टला टाकला. आणि ती मला आता मला काय माहिती, कारण की ह्यो कधी फोन पण उचलत नाही काय नाही, त्याच्यामुळे मी काय फोन करत नाही. पण त्या दिवशी बहन आता तिकडं गेलेली आहे ना, बहनाला फोन करत होती, तर बहिणीचा फोन लागना म्हणून मी त्याच्या मोबाईलवर केला. तर एक रिंग वाजायची आणि नंबर व्यस्त म्हणून सांगायचा. एक रिंग वाजायची, मी म्हणायची असं काय होतंय, एक रिंग वाजते नंबर व्यस्त म्हणून सांगतंय. मग परत माझ्या डोक्यात आलं, म्हणलं हा, म्हणलं नक्की ब्लॉक लिस्टला टाकलाय म्हणलं नंबर. मग असं येतं भाव भाव म्हणणार पण हो का, असं येतं दिलं तरच गोड बोलतात, नाही तर काही नाही. त्याच्यामुळं सगळी ओळखून घेतल्यात भाऊ बहिणीनं, म्हणूनच सगळ्यांपासून चार हात लांब झाली. खरंच नवऱ्याकडली लोक, माझ्या स्वतःकडली लोक, नवऱ्याकडली तर इतकी थर्ड क्लास लेवलची आहेत, ती तर आहेत ना नुसती घ्यापुरती गोड बोलते, त्यांच्याकडं तर देणं कधी नसतंच नसतं बी. त्यांच्या उलट आपण आहे ना, आपले किती जरी परिस्थिती बिकट असली तरी त्यांच्या गरजा जरी आपण भागावल्या ना तरी आपल्यावर वर टांगडी करून जातात. असली नवऱ्याच्या इकडचे तर थर्ड क्लास लेवलची माणसं आहेत, थर्ड क्लास. पण असू द्या, कसं असतं <laughs> देव देणार असतो, त्यांच्या नीतीनुसार त्यांना सगळ्या गोष्टी मिळत अस मिळते त्या भावा बहिणींना आपल्या डोळ्यापुढे, त्याच्यामुळे मी नाही एवढं टेन्शन घेत. तर असू द्या, लय बडबड केली भावा बहिणींनो, त्या फिटरा वचून आलं देणार म्हणून. तर चला, कसं काय वाटले आपलं, काय म्हणतात ह्याच, काय म्हणतात पावट्याचं कालवण, नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. तसं तर आज बघू काढला तर काढीन घाटाचा पसरा. आता मला लय राडा आवरायचा आहे भाऊ बहिणीनं ही.
मदतीला माणूस असल्या बरं वाटतं व. एकटं म्हणल्यावर मग तिला स्वतःच ही करावं लागतं ना सगळं. आता मला आहे ना हाताखाली पुरीनं जरी सगळी भांडी कुंडी कणाकणा आणून दिली तरी कणाकणा मी सगळी घासून तिथंच बाहेर वाळायला लावून देईन. कपडे चोपडे, आता कपडे चोपडे त्याला काय नाही, आता मोटर टाकली त्याच्यामुळं पाण्याचं टेन्शन तर गेलं, त्याच्यामुळं काय नाही एवढं. चला मग भाऊ बहिणींनो बाय करते सगळ्यांना, भेटूच पुढच्या व्हिडिओ मध्ये. तसं तर आपण भेटतच राहणार आहे, बरोबर का नाही? जीवनात सगळ्या सुखाचा दुःखाचा सामना तर सगळ्यालाच करावा लागतोय, त्याच्यामुळे एवढा लोड नाही घ्यायचा. आणि जीवनात असली प्रत्येक फुटा फुटावर माणसं तर सगळ्यालाच भेटते ती, फक्त कोणत्या माणसांपासून कसं सावध राहायचं हे ज्याची त्याने ठरवायचं, बरोबर का नाही? नाही तर महाग मोर काय माणसं तोंडा गोड बोलते तर महाग आहे ना पाठीत असा वार करते ती, अशी लोक आहेत ह्या जगात. तोंडा गोड बोलायचं, आपल्या बैठकीला बसायचं, आपल्या बरोबर गोड बोलायचं आणि शेजारी जाऊन आपले काय म्हणतात ही करत बसायचं, काय हे म्हणतात ना आपली निंदा करत बसायचं, अशी लोक आहेत. आणि आपल्या कुठं काय घेऊन जायचं म्हणलं की गोड बोलायचं. आणि मला तर माझ्या जीवनात तशीच माणसं भेटते ती भाऊ बहिणी. आपल्याकडून घेऊन जायसाठी आपल्या पोटात फार शिरायचं आणि आपल्याकडून जे त्यांचं काम झालं का नाही की घडीभराने जाऊन आपली निंदा शेजारी जाऊन करत बसायचं, अशी लोक आहेत. आता तुम्ही तर बघताय तुमची पूनमताई तर नसतीच कोणाच्यात, मला जास्त करून कोणाच्यात म्हणजे इंटरेस्टच नाही खरं म्हणलं तर, मला जास्त कोणाच्यात मी बसत बी नाही आणि उठत बी नाही, खरं परिस्थिती सांगते भाऊ बहिणी. जे काय असेल ते आपल्या युट्यूब फॅमिली बरोबर बसायचं, उठायचं, बोलायचं आणि आपलं घरातलं काम आणि शिलाई मशीनचं काम, बास एवढंच. आपल्याला कुणाचं घेणं नको देणं नको. आणि फक्त मला एवढं विषय वाट विशेष वाटतं की मला चालून येतात लोक, मी जात नाही कुणाच्या येतं पण माझ्या घरी चालून येते ती, जणू काय मी पत्र पाठवून बोलावल्यात, अशी येत लोक. मग काय करायचं भाऊ बहिणीनं, हो का आता कालवण माझं गेलं का काय आठवून बघू द्या मला सगळंच. बघा लय छान झालंय कालवण आता, एकच नंबर. बाजरीची भाकर असते ना तर अजून नादच खोळा लागला असतं बघा.